जय महाराष्ट्र मित्रांनो, MPSC officer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील पहिले वस्तू, वास्तू, व्यक्ती, स्थळ इत्यादी सर्व काही बघणार आहोत, जे की तुम्हाला MPSC, police भरती आणि महाराष्ट्रातील इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी विचारले जाऊ शकते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मराठी भाषेचे पहिले आद्य कवी कोण होते? तर मराठी भाषेचे पहिले आद्य कवी हे कवी मुकुंदराज हे होते. मुंबई इलाक्याचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर मुंबई इलाक्याचे पहिले गव्हर्नर हे माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन हे होते. मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले भारतीय न्यायाधीश कोण होते? तर मुंबई उच्च न्यायालयाचे पहिले भारतीय न्यायाधीश हे नानाभाई हरिदास हे होते. मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री हे बाळासाहेब खेर हे होते. द्वैभाषिक महाराष्ट्र गुजरात मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर द्वैभाषिक म्हणजेच महाराष्ट्र गुजरात मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण हे होते. महाराष्ट्रातील पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण हे होते. महाराष्ट्रातील पहिले राज्यपाल कोण होते? तर महाराष्ट्रातील पहिले राज्यपाल हे श्रीप्रकाश हे होते. मुंबई प्रांतिक विधानसभेचे पहिले सभापती कोण होते? तर मुंबई प्रांतिक विधानसभेचे पहिले सभापती हे गणेश वासुदेव मावळणकर हे होते. स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे पहिले सभापती कोण होते? तर स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे पहिले सभापती सयाजी लक्ष्मण सीलम हे होते. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते होते? तर महाराष्ट्रामधील पहिले मातीचे धरण हे गंगापूर येथील गोदावरी नदीवर स्थित होते. ते सध्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ हे मुंबई विद्यापीठ आहे. त्याची स्थापना सन 1857मध्ये झाली होती. महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ कोठे आहे? तर महाराष्ट्रातील पहिले कृषी विद्यापीठ हे राहुरी, जिल्हा अहमदनगरमध्ये आहे. त्याची स्थापना सन 1968मध्ये झाली होती.
महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोणता होता? तर महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना हा बेलापूर शुगर इंडस्ट्री, हरेगाव, जिल्हा अहमदनगर येथे होता. त्याची स्थापना सन 1919मध्ये झाली होती. महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता होता? तर महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना हा लोणी हा होता. प्रवरानगरमध्ये, जिल्हा अहमदनगरमध्ये तो सध्या स्थित आहे. त्याची स्थापना सन 1949मध्ये झाली होती. महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री शिक्षिका कोण होत्या? तर महाराष्ट्रातील पहिल्या स्त्री शिक्षिका या सावित्रीबाई फुले या होत्या. भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? तर भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन हे धोंडो केशव कर्वे हे होते. त्यांनी सन 1958मध्ये भारतरत्न पुरस्कार मिळवला होता. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? तर ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन हे वी. स. खांडेकर हे होते. पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेते कोण होते? तर पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेते हे पु. ल. देशपांडे हे होते. त्यांनी सन 1996मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळवला होता. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन हे विनोबा भावे हे होते. महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? तर महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर ह्या आनंदीबाई जोशी होत्या. महाराष्ट्रातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण होत्या? तर महाराष्ट्रामधील पहिल्या महिला IPS अधिकारी या मीरा बोरवणकर या होत्या. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती होती? तर महाराष्ट्रामधील पहिली महानगरपालिका ही मुंबई महानगरपालिका होती. राष्ट्रपती पदक मिळवणारा पहिला मराठी चित्रपट कोणता होता? तर राष्ट्रपती पदक मिळवणारा पहिला मराठी चित्रपट हा श्यामची आई होता. एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन कोण होता? तर एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन हा श्री सुरेंद्र चव्हाण हा होता.
एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण होती? तर एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला ही कृष्णा पाटील होती. महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते होते? तर महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान हे ताडोबा हे होते. ते जिल्हा चंद्रपूरमध्ये स्थित आहे. महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य कोणते होते? तर महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य हे दाजीपूर होते. जिल्हा कोल्हापूरमध्ये ते स्थित आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते होते? तर महाराष्ट्र राज्यातील पहिले पक्षी अभयारण्य हे कर्नाळा अभयारण्य होते. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प कोणता होता? तर महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प हा जिल्हा सिंधुदुर्गमध्ये स्थित असलेला जमसांडे देवगड प्रकल्प हा होता. महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रामधील पहिला पर्यटन जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रामधील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर महाराष्ट्र राज्याचे पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे मकरंद हेरवाडकर हे होते. महाराष्ट्र राज्यात दुधाची भुकटी बनवण्याचा पहिला प्रकल्प कोठे होता? तर महाराष्ट्र राज्यात दुधाची भुकटी बनवण्याचा पहिला प्रकल्प हा मिरज येथे होता. महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र हे मुंबई येथे आहे. त्याची स्थापना 2 ऑक्टोबर 1972मध्ये झाली होती. महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र हे मुंबई आकाशवाणी केंद्र आहे. त्याची सुरुवात 1927मध्ये झाली होती. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोठे आहे? तर महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र हे खोपोली, रायगड येथे आहे. महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोणती आहे? तर महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा हे सातारामध्ये आहे. त्याची सुरुवात 1961मध्ये झाली होती. मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक म्हणजेच वृत्तपत्र कोणते होते? मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र हे दर्पण होते. त्याची सुरुवात 1832मध्ये झाली होती. मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते होते? तर मराठी भाषेमधील पहिले मासिक हे दिनदर्शक मासिक होते. त्याची सुरुवात 1840मध्ये झाली होती.
मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र कोणते होते? तर मराठी भाषेतील पहिले वर्तमानपत्र हे ज्ञानप्रकाश वर्तमानपत्र होते. त्याची सुरुवात 1904मध्ये झाली होती. महाराष्ट्रातील पहिले फुलपाखरांचे गाव कोणते होते? तर महाराष्ट्रातील फुलपाखरांचे गाव हे सावंतवाडीमध्ये असलेले पारपोली गाव आहे. महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले पुस्तकांचे गाव हे भिल्लार गाव आहे. तालुका महाबळेश्वरमध्ये ते स्थित आहे. महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले मेगा फूड पार्क हे सातारामध्ये आहे. त्याची सुरुवात मार्च 2018मध्ये झाली होती. महाराष्ट्रातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रामधील पहिला डिजिटल जिल्हा हा नागपूर जिल्हा आहे. महाराष्ट्रातील पहिले वाईल्ड बफेलो कोणते आहे? तर महाराष्ट्रातील पहिले वाईल्ड बफेलो म्हणजेच रानम्हैस हे अभयारण्य गडचिरोलीमध्ये आहे. महाराष्ट्रातील पहिले गिधाड अभयारण्य कोठे आहे? तर महाराष्ट्रामधील पहिले गिधाड अभयारण्य हे रायगडमध्ये स्थित आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लवकरच भेटूत एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या MPSC officer या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे स्पर्धा परीक्षांसंबंधी महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली येत राहतात, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.